देव तारी त्याला कोण मारी अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. याचीच प्रचिती मुंबईतील एका घटनेमध्ये आली आहे. मुंबईत इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून तेरा वर्षीय मुलीला कुठलीही गंभीर दुखापत झाली नाही. सखीरा शेख असं या मुलीचं नाव आहे. मंगळवारी पहाटे कुर्ला येथून नेहरू नगर येथे ही घटना घडली आहे. इतक्या उंचावरून पडूनही मुलीला काहीच न झाल्याने लोक आश्चर्य व्यक्त करत आहे. मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास ती दिवाणखान्यात तिच्या वाढदिवसानिमित्त मिळालेल्या भेटवस्तूंसोबत खेळत होती, तर तिचे आई वडील आणि मोठी भावंडे हॉलमध्ये टीव्ही पाहत होते. तिच्या पालकांच्या म्हणण्यानुसार सखीरा दिवाणखान्याच्या खिडकीतून बाहेर काहीतरी पाहत होती. या दरम्यान तिचा तोल गेला आणि ती खिडकीतून खाली पडली. मुलीचे वडील इस्माईल शेख म्हणाले, आम्ही मोठा आवाज ऐकला. आधी आम्हाला वाटले की जवळून जाणाऱ्या डंपर ट्रकचा आवाज आहे. त्यांना त्यांच्या इमारतीच्या तळघरातून आवाज आल्याने ते खाली गेले असता त्यांना सखीरा जमिनीवर दिसली. तिथे गर्दी जमलेली होती, पण सखीरा लगेच सरळ बसून त्यांच्याकडे पाहू लागली. त्यांनी तिला ताबडतोब जवळच्या खासगी रुग्णालयात नेले. इस्माईल म्हणाले, जिथे ती इतक्या उंचीवरून पडल्याचे ऐकून डॉक्टर घाबरले. त्यांनी कुटुंबियांना शासकीय रुग्णालयात जाण्याचाही सल्ला दिला. यानंतर तिला सायन रुग्णालयात नेण्यात आले.